हाय गाईस, नमस्कार. आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आलो आपण वडापाव कल्याणमध्ये कुठे कुठे चांगले भेटणार आहे आपण सर्व एक्सप्लोर करणार आहोत. आपण आज सर्वात पहिले आलो विजयनगरला. हरिओमवाल्याचा वडापाव आपण ट्राय करू, त्यांची चटणी आणि त्यांचा समोसा तर फेमस आहे. या बघूया, ट्राय करू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत. या बघूया. आता आपण आलेलो आहे हरिओम स्नॅक्स कॉर्नरच्या इकडे आणि आपल्याला विजयनगरच्या विजयनगर नाक्याला यायचं आहे. विजयनगर नाक्यापासून आपल्याला पाच मिनिटाच्या अंतरावर हरी होम स्नॅक्स कॉर्नर आहे. आणि खरंच त्यांचा समोसा तर मी लहानपणीपासून ट्राय करतोय आणि खूप म्हणजे जुनी दुकान आहे, म्हणजे वीस तर मला वीस पकडून घ्या, माझ्या अंदाज तिथं आपण विचारूच ना तर किती वर्ष झाले दुकानाला. आता सध्या तर वीस वर्षांचा मी तुम्हाला सांगतोय, त्यांचा वीस वर्षापासून समोशाची जी टेस्ट आहे तीच आहे आणि मला लहानपणीपासून आवडतो. आणि हा यांचा समोसा आहे, कारण खूप मोठी साईज असते. आणि आपण आज ट्राय करणार आहे समोसा पाव आणि नंतर त्यांचा समोसा वडापाव आणि त्यासोबत आपल्याला भेटले सुकी चटणी, मिरची आणि त्यांची मिक्स चटणी बघू शकता. हाय गाईज, पावमध्ये थोडी सुकी चटणी आहे, गोड चटणी आहे आणि तिखट चटणी आहे. आणि त्यांचा वडा, वड्याची बी साईज मोठी आहे. या ट्राय करूया कसा लागतो टेस्टी, तुम्हाला पण सांगतो. खरंच छान आहे, थोडा तिखट पण आहे, पण गोड चटणी संपली आणि सर्व चटण्यांसोबत खाल्ला ना अजून भारी वाटतं. बघूया. त्यांची सुकी चटणी पण खूप चांगली आहे आणि ग्रीन आणि गोडवाली आपली रेड ती पण खूप छान लागते. आणि मी तर एक वा-, एक समोसा पाव पण ट्राय केला, एक वडापाव पण ट्राय केला, पण त्यांचा फेमस समोसा पण आहे, कारण समोशाच्या खूप ऑर्डर असतात. कारण मी सुद्धा दिवाळीला त्यांच्याकडून समोसे घेऊन जातो, कारण काकांच्या कंपनीमध्ये समोस्याचा नाश्ता आणि खूप जुना आहे. आणि आमच्या साहेबांच्या ऑफिसमध्ये पण कोणता पण कार्यक्रम असू त्यापैकी यांच्या समोसा आम्ही ट्राय करतो. हरी ओम ओल्याचा समोसा बोलला तर विजयनगरला फेमसच आहे आणि तो आत्तापासून नाही, तो पहिल्यापासूनच आहे. आपण जसं व्हिडिओमध्ये बोललेलो, आपण सर्वांचे वडापाव तर सांगणार आहोत आणि त्यांच्या दुकानामध्ये काय फेमस आहे ते पण सांगणार आहोत, कारण त्यांचा समोसा तर खरंच फेमसच आहे आणि खूप भारी आहे आणि एकदम मस्त वाटतं आणि मोठा साईज आहे. आता आपण समोसा पाय पाव ट्राय करू. सुकी चटणी लावली, यो समोसा, ही त्यांची ग्रीन चटणी, ग्रीन आणि रेड दोन्ही मिक्स आहे.
समोश्याची जी भाजी असते ना ते त्यांची खूप भारी असते. पूर्ण समोसाच खूप चा-, चांगला आहे. काय समोसा, समोसामध्ये काहीच तोड नाही, कारण समोसा खूप चांगला आहे. आणि जास्ती करून समोसेच घेतात, कारण समोसे खूप फेमस आहे आणि वडापाव पण फेमसच आहे. आणि वडापाव खूप म्हणजे मस्त लागतं. असा तरी वडापाव पाहिजे, म्हणजे तिखट एवढा पण तिखट नाही, नॉर्मली तरी छान लागतं. आता आपण त्यांचा समोसा पाव ट्राय करू. आपला खाऊन तर झालेला आहे, वडापाव पण ट्राय केला, आपण समोसा पाव पण ट्राय केला. आणि, अ, वडापाव तर खूप चांगलाच होता, कारण मस्त लागतं. गोड चटणी, तिखट चटणी, सुकी चटणी, मिरची आणि <coughs> आणि आपण, अ, त्यांचा फेमस वडा आपला समोसा पण ट्राय केला. आणि समोस्याची मेकिंग त्यांची दिवसभर चालूच असते आणि समोसा पण खूप छान होता. आणि समोसा तर लहानपणीपासून खातो, तुम्हाला असं सांगितलंच. आणि कुठे पण काय प्रोग्राम असला ना, त्यांच्या समोस्यांची ऑर्डर नक्की देतात. तुम्ही पण नक्की समोस्यांची ऑर्डर द्या. आणि आपण सरांना विचारू त्यांची शॉप किती जुनी आहे आणि ते त्यां-, अं, आणि आपल्याला तुम्हाला लोकेशन पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेनच. विजयनगर नाका, विजयनगर नाक्यापासून आपल्याला आमराई रोड पकडायचे आणि अगदी दोन मिनिटाच्या डिस्टन्सवर त्यांचा हरिओम स्नॅक्स कॉर्नर आहे. आणि त्यांच्याकडे भजी, अ, वडापाव, समोसा पाव सर्व प्रकार भेटतात. आणि त्यांच्याकडे, अ, आपल्याकडे काय प्रोग्राम असला तर समोस्याची ऑर्डर पण स्वीकारली जाते. आणि त्यांचा नंबर पण मी तुम्हाला देईनच आणि त्यांचा ॲड्रेस, त्यांच्या दुकानाचा शॉपचा फोटो वगैरे सर्व मी आपल्या व्हिडिओ तुम्हाला दाखवेनच. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि खरंच खूप छान वडापाव आहे, तुम्ही बी नक्की ट्राय करा. आणि आपण सरांना आता जाता जाता विचारू त्यांच्या दुकानाला किती वर्ष झाल्यात. आणि पहिले मी सरांची परवानगी घेतली, सरांनी परवानगी लगेच दिली आणि खूप चांगलं वाटलं, धन्यवाद वाटलं त्यांशी मिळून. त्यांचा आता आभार मानतो आणि आजचा व्हिडिओ इथे संपवतो. आणि तुम्हाला एकदा मी जाता जाता त्यांना विचारेन शॉपला किती वर्ष जुना आहे शॉप. आणि, आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे समोस्याची क्वांटिटी बघू शकता. एका टायमाला त्यांना वाटतं शंभर समोसे तरी त्या कढईमध्ये टाकत असतील. अंकल कितने समोसे होते? साठ से सत्तर समोसे एका टाइमला फ्राय करतात आणि अगदी म्हणजे पाच मिनिटात आपल्याला फ्राय करून देतात. कढई पण मोठी साईज आहे आणि त्यांची क्वालिटी पण एक नंबर आहे. आणि सरांना आपण विचारू किती जुनी आहे. नमस्कार अंकल, आपने मु-, मुझे वीडियो निकालने की परमिशन दी, इसके लिए आपका धन्यवाद. और अपनी शॉप कितनी जुनी है?
दो हज़ार तीन से।
दो हज़ार तीन से. मैं तो दो हज़ार तीन से देख रहा ही हूँ और आपकी क्वालिटी भी एक नंबर है और जो समोसा है वो भी खुद बहुत अच्छा लगता है. और वड़ा पाव के लिए आज का वीडियो था. अपन कल्याण में के सब वड़ा पाव सबको पब्लिक को बताने वाले आणि सर्वांना आपण वडापावसाठीच आपण व्हिडिओ बनवला आहे. आणि समोसा त्यांचा फेमस आहे.
आणि अंकल, आपकी आप, अपना कुछ प्रोग्राम रहेगा तो आपकी इधर ऑर्डर लिया जाता है?
जी जी जी.
आणि त्यांचा समोसा पण खूप फेमस आहे, कारण आपल्या सर्व प्रोग्राममध्ये त्यांचे समोसे दिसतात आणि खूप चांगले क्वालिटी आहे. आणि खरंच नक्की तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर सरांचा नंबर देतो मी, त्याच्यावर संपर्क साधा. सर जी, आज की व्हिडिओ के लिए धन्यवाद.
Okay, thank you.
Hi guys, आता सरांकडे आता आपण नाश्ता केलेला आहे आणि तुम्हाला पण यायचं असेल तर विजयनगर नाक्याला या. विजयनगर नाक्यापासून तर विजयनगर नाक्यापासून तर आपल्या दोन मिनिटाच्या डिस्टन्सवर यायचं आहे. आणि हरिओम स्नॅक्स कॉर्नर तुम्हाला रोडलाच पहिलाच दुकान आहे. आणि खरंच सरांचा नाश्ता खूप छान आहे आणि समोसे तर अगदीच फेमस आहेत. तुम्ही बी नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.